राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. चांदोली धरण परिसरामध्ये साठ मिलीमीटर पावसाची नोंद. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली धरण परिसरात मागील दोन दिवस सलग पाऊस कोसळत होता. पावसाबरोबर सोसाट्याच्या वाऱ्याने परिसरात गारठा निर्माण झाला आहे. गेल्या चोवीस तासात चांदोली धरण परिसरात साठ मिलीमीटर पावसाची नोंद वारणावती येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. धरण क्षेत्रात रविवारी सकाळी सात वाजेपर्यंत साठ मिलीमीटर तर आज अखेर एकूण चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिमी विभागातील मणदूर, सोनवडे, आरळा, करंगली, मराठेवाडी, काळुंदे, पणुछे, वारूंसह वाड्यावाड्यांवर गेल्या दोन दिवसांपासून पाऊस कोसळत आहे. त्यामुळे परिसरातील ओढे आणि नाले भरून वाहत आहेत. पावसामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. चांदोली धरणात दहा पूर्णांक अडतीस टी एम सी तीस पूर्णांक सोळा टक्के एकूण पाणीसाठा तर उपयुक्त तीन पूर्णांक पाच टी एम सी बारा पूर्णांक सत्तर टक्के आहे. दमदार पावसाने परिसरातील भात पेरण्या आठवडाभर पुढे गेल्या आहेत. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.